मी सौ Shreyasi Karve. संत चोखामेळ्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने त्यांच्या आणि इतर संतांच्या अभंगांमधनं, रचनांमधनं उसाचा उल्लेख कसा आला आहे हे आपण बघतो आहोत. काल आपण बघितलं की ज्ञानेश्वरांनी उसाविषयीचे अनेक दृष्टांत बारकावे ज्ञानेश्वरीमध्ये प्रसंगानुरूप दिले आहेत. आपल्याकडे जे 7 समुद्र मानले आहेत, परंपरेने ते रूढ आहेत. त्यात एक इक्षुरसाचा म्हणजे उसाच्या रसाचा समुद्रही मानला गेला आहे. स्थिर बुद्धीचा, सर्वांशी सर्व काळ समानतेने वागणारा भक्तच मला विशेष आवडतो असं सांगताना ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायामध्ये ज्ञानदेवांनी विविध दृष्टांत दिले आहेत. त्यात उसाचाही एक दृष्टांत आहे. ज्ञानोबा सांगतात, नातरी इक्षुदंडू पती पळी पळी तया गोडू गळी तया कडू नोहेची जेवी. म्हणजे ऊस जसा शेतातल्या पिकाला पाणी घालणाऱ्याला गोड लागतो आणि चरकामध्ये घालून पिळून पिळून रस काढणाऱ्यालाही गोड लागतो, कडू लागत नाही. दोघांनाही ती ऊसाची अवीट गोडी असतेच, ती सारखीच ती चाकता येते. त्याप्रमाणे शत्रू आणि मित्र या दोघांशीही हा माझा स्थिर बुद्धीचा भक्त सारख्याच प्रेमाने वागतो. ज्ञानेश्वर ही जगाची माऊली आहे. ज्ञानेश्वरीचा कधीही रिता न होऊ शकणारा अमृतकुंभ त्यांनी जगासाठी दिला. ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायामध्ये सर्व चराचरामध्ये ब्रह्म आहे हे सांगताना हा विषय सहज समजेल असा उसाचा गोड दृष्टांत ज्ञानदेवांनी दिला आहे. ज्ञानदेव म्हणतात, नाना लवण कणाची राशी, क्षारता एकची जैशी, का कोडी एकी उसी एकची गोडी. ज्याप्रमाणे मिठाच्या राशीतील सगळ्या कणांमध्ये, सर्व कणांमध्ये एकच खारटपणा असतो किंवा असंख्य उसांमधल्या प्रत्येक उसांमध्ये सारखीच गोडी असते, त्याप्रमाणे सर्व भूतमात्रामध्ये ब्रह्मसारखंच व्यापून राहिलेलं आहे. दोन विरोधी गुणधर्माच्या गोष्टी एकत्र असल्या तरीसुद्धा त्या तशाच राहतात. सुष्ट आणि दुष्ट जरी एकत्र आले तरी दुष्टाची दुष्टवृत्ती वा सुष्टाचा चांगुलपणा हा काही बदलत नाही. या आपल्या म्हणण्याला ऊस कांदा एक आळा, स्वाद गोडीचा निराळा असा दृष्टांत तुकोबांनी दिलेला आहे. तर दुसऱ्या एका अभंगात सत्कर्म करा असा उपदेश करून चांगल्याचे फळ हे नेहमी चांगलेच मिळते असं ते सांगतात. त्यालाही पुन्हा त्यांनी उसाचं आणि त्यापासून बनणाऱ्या गूळ साखरेचं उदाहरण दिलेलं आहे. तुकोबा म्हणतात, ऊस वाढविता वाढली गोडी, गूळ साखर हे त्याची परवडी.
ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायामध्ये आसुरी प्रवृत्तीचे वर्णन करताना आसुरी प्रवृत्ती ज्या प्राण्याच्या, ज्या मनुष्याच्या देहाचा आश्रय घेते त्याचा देह जसा वाढत जातो तशीच ही आसुरी प्रवृत्ती वाढत जाते. हे सांगताना ज्ञानोबा म्हणतात की ते वेळी जे वाढी उसा तेची आतुला रसा. जेवढी उसाची वाढ होत जाते तेवढीच त्याच्या आतल्या रसाची वाढ होत असते असा दृष्टांत त्यांनी दिला आहे. तशीच आसुरी वृत्ती ही सतत वाढतच असते, कमी होत नाही किंवा संपत नाही. हे माऊलींना सांगायचे आहे. तर नाथांनी एका अभंगामधून गोडी वेगळा ऊस वाढे हे तो न जोडे कल्पांती, जो जो वाढे तो तो गोड ऐशी चाड भावाची. गोडीशिवाय ऊस ही गोष्टच अशक्य आहे. ऊस जसा वाढतो तशी त्याची गोडीही वाढते. देवाबद्दलच्या भावभक्तीचे या ऊसाच्या गोडीसारखेच आहे असे ते म्हणतात. म्हणजे ज्ञानोबांनी आसुरी प्रवृत्तीच्या मंडळींबद्दल बोलताना ऊसाचा दृष्टांत दिला आहे, तर नाथांनी भावभक्तीच्या संदर्भात उसाच्या वाढत जाणाऱ्या गोडीचा दृष्टांत दिला आहे. ज्ञानेश्वरीच्या 14व्या अध्यायामध्ये सत्व रजतम हे तीन गुण अंतःकरणासह सूक्ष्म आणि स्थूल देहच कसे होतात हे सांगताना माऊलींनी असाच उसाचा दृष्टांत दिलेला आहे. माऊली म्हणतात, या सत्व रजतम गुणांमुळे जीव बंधनामध्ये अडकतो. हे तीन गुण स्वतःच देह बनतात. कसे? ज्याप्रमाणे उसाच्या रूपामध्ये जशी त्याची गोडी प्रकट होते तसे का मूर्त होय उसे, का मूर्त होय उसे गोडी जेवी असं माऊली सांगतात. ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायात एक श्रद्धाच पण ती सत्वरजतम या तीन गुणांशी जेव्हा मिळते तेव्हा ती त्या त्या गुणांप्रमाणे बनते हे स्पष्ट करताना माऊलींनी पाण्याचा दृष्टांत दिला आहे. जैसे जीवनची उदक परी विषी होय मारक, का मिरया माझी तिख उसी गोड. माऊली म्हणतात, श्रद्धा एकच पण ती तीन तऱ्हेने बदलते. कशी? तर पाण्याप्रमाणे मुळात जर पाणी हे जीवनदायी असतं पण त्याप्रमाणे त्यामध्ये विष घालवलं ते लगेच विष बनतं, जीवाला मारक ठरतं. जीवनदायी पाणी हे मिऱ्यांशी एक झालं तर मिरी घालून पाणी उकळलं, मिरी वाटून पाण्यात कालवली तर तेच पाणी तिखट लागतं. या उलट जर ते उसामध्ये गेलं की त्याचा मधुर रस बनतो, ते पाणी गोड रस बनतं. मंडळी, आपली मूळ मराठी भाषा एकच, पण माऊलींनी ती उसाच्या रसासारखी तशी अधिकच गोड होऊन प्रकटताना दिसते. पाहूया उद्याच्या भागात.